या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं यावर्षी रणरागिणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नास वर्षे जयंतीचे औचित्य व मराठा महासंघाचे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष या दोन्ही औचित्य साधून कोल्हापूर शहरामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दत्त मंगल कार्यालय रंकाळा तलावनजीक शालिनी पॅलेस थिएटरजवळ कोल्हापूर या ठिकाणी राज्यस्तरीय मराठा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यात आरक्षण, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळ, त्याचबरोबर सारथी संस्था आणि कुणबी दाखले आणि जे गॅजेट कोल्हापूर गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, याविषयी स काही साधारणतः समाजाच्या भावना व्यक्त एकत्र करून शासनाकडं जे न्याय हक्कासाठी जो काही आपल्याला लढा द्यायचा आहे त्याविषयी एकमताने निर्णय घेतले जाणार आहेत. या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी आम्ही आपल्याकडे आवाहन करतो, कोल्हापुरी शाहूनगरी आहे आणि या ठिकाणी शाहूंच्या विचाराला साजेसा हा मेळावा पूर्ण ताकदीनिशी होण्यासाठी आता मी गारगोटी या ठिकाणी आलेलो आहे. तर भुदरगड तालुक्यातून मोठ्या संख्येनं लोक यावेत असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
आलेत म्हणजे मराठा महासंघाचं अठ्ठावीस तारखेला नाना ठिकाण कुठलं?
दत्त मंगल कार्यालय रंकाळा.
दत्त मंगल कार्यालय रंकाळा इथं राज्याचं अधिवेशन आहे आणि त्यासाठी आपल्याला ताकदीनं जायचं आहे, कारण कोल्हापुरात नानांनी भरवलेला राज्याचं अधिवेशन कोल्हापुरात भरावं हे नानांच्यावर टाकलेला विश्वास आहे आणि तो आपण सर्वांनी सार्थ ठरवूया. काय लागेल ते बघूया, मग गाड्या वगैरे काय लागतील त्या पद्धतीनं आपण मदत करूया. आणि नानांचे आता नानाने एवढे वर्ष जे संघटनेसाठी धर्मासाठी काम केलं ते आता एक मोठं अधिवेशन भरवून ते राज्यातले मोठे मोठे समाजाचे नेते येत असतील तर त्यांचं त्या पद्धतीनं स्वागत जल्लोषात करूया. आणि ह्यासाठीच आपण सगळे एकत्र आलो. नाना आता गडहिंग्लजला जाऊन आले, प्रत्येक तालुकावर अशा बैठका चालू आहेत. तर नाना निश्चितपणे ही सगळी मंडळी जबाबदार आहेत. म्हणजे चव्हाण सर तालुका अध्यक्ष आहेत, डेळेकर सर आहेत, आमचे शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख सुरेश पाटील आहेत, प्राचार्य डी एस पाटील सर आहेत, डी डी एस देसाई, तुमचा युवा याचा पार्थ सावंत आहे, हे सर्वच हे आता आलेले आमचे सर मच्छिंद्र मुगडे आहेत, हे प्रहारचे आणि जागरूक कार्यकर्ता.
प्राचार्य डॉक्टर डी एस देसाई. प्रहारचे आहे.
म्हणजे आता मनात घेतलं तर मेळावा होईपर्यंत पूर्ण वेळ तेच काम करतात. अशा पद्धतीत चिकाटीची माणसं आपल्याकडे आहेत. तर सगळ्यांनीच रमेश माने मुंबईचे मोर्चे बिरचे ते सगळं जोरात तर त्या पद्धतीनं राबणारी पण लोक आहेत.